Preview.
नक्कीच नक्कीच, अगदी योग्य आहे. येस, आणि ते आपण करणारच, काळजी करू नका. किसनवीर खंडाळा साखर कारखान्याच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील, राज्याचे सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख, माझे सहकारी पाणीपुरवठा मंत्री बबनरावजी लोणीकर, पशुसंवर्धन मंत्री महादेवराव जानकर, या कार्यक्रमाकरता ज्यांनी आम्हाला निमंत्रित केलं आणि हा कुश किसनवीर परिवार अत्यंत समर्थपणे जे चालवतायत, वाढवतायत, समृद्ध करतायत आणि शेतकऱ्यांचं हित जोपासतायत ते माननीय मदनदादा भोसले, मंचावर उपस्थित गजाननराव बाबर, शेखरजी चरेगावकर, अविनाशजी महागावकर, चंद्रकांतजी काळे, विक्रमजी पावसकर, अनिलजी जाधव, श्री एम बी जाधव, व्ही जी पवार, श्री प्रल्हाद चव्हाण, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर अधिकारी, पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम किसनवीर परिवाराचं, मदनदादांचं आणि संपूर्ण टीमचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो की आज या ठिकाणी कोजेन प्रकल्पाची सुरुवात ही किसनवीर परिवाराने केली आणि त्या माध्यमातनं या परिवाराचा जो विस्तार आहे तो नव्याने वाढवण्याचं काम आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालं आहे. आम्ही इथे आल्यानंतर भूमिपूजन केलं आणि त्यानंतर हार्वेस्टरची चावी देखील त्या ठिकाणी दोन जणांना आम्ही त्या ठिकाणी सुपूर्द केली आणि त्या ठिकाणी हे लक्षात आलं की राज्यामध्ये हार्वेस्टरचा उपयोग केवळ दोन टक्के शेतीमध्ये होतोय आणि आता किसनवीरचा जर आपण विचार केला तर तो पंचवीस टक्के होतोय आणि आता पन्नास टक्क्याकडे वाटचाल चालली आहे. मला असं वाटतं की प्रागतिकतेचं जे लक्षण आहे ते इथनंच आपल्याला पाहायला मिळतं.
खरं म्हणजे भविष्य काळामध्ये आपल्याला हार्वेस्टरचा उपयोग करावाच लागेल, कारण आज आपले जे ऊसतोड कामगार आहेत यांचे देखील मुलं हे शिकायला लागले आहेत आणि ऊसतोड कामगाराच्या मुलांनी ऊसतोड कामगारच व्हावं अशा प्रकारची अपेक्षा ठेवणं देखील चुकीचं आहे. किंबहुना त्यांना देखील समृद्धी मिळाली पाहिजे ही आपली सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कामगार ज्यावेळेस कमी होऊ लागले आहेत आणि मोठ्या प्रमाणात ऊसाचं जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये अडचणी तयार होत आहेत, त्यावेळी हार्वेस्टरच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात मेकनायझेशन करणं ही देखील एक आपल्या सर्वांची एक मजबुरी झाली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हा एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू झाला. मला या निमित्ताने सांगायचं आहे, राज्य सरकारने देखील एक योजना तयार केली आहे आणि आर के व्ही वायमधनं आम्ही हार्वेस्टर करता चाळीस लाख रुपयाचं त्या ठिकाणी सबसिडी देतो आहोत की ज्या माध्यमातनं जास्तीत जास्त हार्वेस्टर्स जे आहेत ते आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी घेता यावे किंवा आमच्या बेरोजगार युवकांना देखील त्या ठिकाणी घेता यावे, संस्थांना घेता यावेत, अशा प्रकारची आपण योजना ही या निमित्ताने तयार केली आहे. खरं तर मदनदादा म्हणाले ही गोष्ट खरी आहे की साखर उद्योग हा एक आपल्या राज्याचा अत्यंत महत्त्वाचा उद्योग आहे. ऊसाचं आमचं जे पीक आहे हे शाश्वत आहे. पाऊस जास्त झाला, एखाद वेळा गारपीट झाली तरी देखील हे पीक बऱ्यापैकी सस्टेन होतं आणि त्यामुळे जी वोलेटॅलिटी आपल्याला इतर पिकांमध्ये दिसते तशा प्रकारची ऊसाच्या पिकामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि खऱ्या अर्थानं ऊसाच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर काही असेल तर आपण नेहमी असं म्हणतो की शेतकऱ्याच्या हातात बाजार असला पाहिजे. शेतकऱ्याला त्याच्या मालाचा भाव केव्हा मिळेल जर बाजारावर त्याचा कंट्रोल असेल. आज आपण बघतो की बहुतांश मालाच्या बाबतीत बाजारावर शेतकऱ्याचा कंट्रोल नाही आहे, पण ज्यावेळी आपण एखाद्या मालावर प्रोसेसिंग सुरू करतो त्यावेळी प्रोसेसिंगमुळे त्याचा जो बाजार असतो तो शेतकऱ्याच्या हातामध्ये येतो. आणि ऊस कारखानदारीनं सगळ्यात महत्त्वाचं जर काही केलं असेल तर ऊस कारखानदारीनं शेतकऱ्याच्या हातामध्ये ऊसाचा बाजार दिलाय. आज एफ आर पीच्या माध्यमातनं त्या ठिकाणी हमीभाव मिळतोय. कारखाने चालवायचे असतील तर कारखानदारांना हा ऊस घ्यावाच लागेल आणि त्यामुळे आता हा जे काही नातं तयार झालाय त्या नात्यामुळे हा जो बाजार आहे हा कारखानदारांच्या हातात हातापेक्षा शेतकऱ्यांच्या हातात आता मोठ्या प्रमाणात गेलाय. आणि म्हणून हे जे काही ऊसाचं अर्थकारण आहे या अर्थकारणातनं मी असं म्हणत नाही की आमचा शेतकरी खूप समृद्ध झाला, पण मी असं नक्की म्हणेन की आमच्या शेतकऱ्याला एक स्थैर्य या माध्यमातून लाभलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्या सरकारनं देखील सातत्याने ऊस कारखानदारी, साखर कारखानदारीला कशा प्रकारे मदत करता येईल हा प्रयत्न या ठिकाणी केला. एकीकडे शेतकऱ्याची एफ आर पी तर दिलीच पाहिजे आणि दुसरीकडे एकूण बाजारपेठेतली जी अवस्था आहे, आपण बघतो की आज देखील आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये साखरेचे भाव हे आपल्या भारतातल्या बाजारपेठेपेक्षा अकराशे रुपयांनी कमी आहेत. त्याच्यामुळे आपल्याला डोमेस्टिक मार्केटशिवाय आज त्याचा पर्याय दिसत नाही. जर एक्सपोर्ट करायचं असेल तर एक्सपोर्ट अनुदानाशिवाय ते एक्सपोर्ट करता येत नाही. वेगवेगळी जी राज्य आहेत, ब्राझीलसारखा देश आहे, या देशामध्ये खरं म्हणजे साखरेचे भाव आज ठरतात. त्यामुळे साखरेचे भाव हे ठरवण्याचा अधिकार आंतरराष्ट्रीय बाजारपेठेला आणि दुसरीकडे ऊसाचे भाव ठरवण्याचा मात्र अधिकार हा कायद्याने आपल्या समितीला. त्यामुळे ऊसाचे भाव आपण ठरवतो, पण जो एंड प्रॉडक्ट आहे साखर, त्याचे भाव आपण ठरवत नाही आणि म्हणून त्यातनं एक मोठी तफावत तयार होते. एकीकडे शेतकऱ्याला एफ आर पी देताना कारखान्यांना देखील बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. पण ज्याचा उल्लेख दादांनी केला, ज्याचा उल्लेख बापूंनी केला, सुरुवातीला दादांकडे खातं होतं, मग बापूंकडे खातं होतं. मी या दोन्ही मंत्र्यांचं मनपूर्वक अभिनंदन याकरता करेन की गेल्या चार वर्षामध्ये महाराष्ट्र एक असं राज्य आहे की ज्या राज्याने पंच्याण्णव सत्त्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त एफ आर पी दिली आहे. मागच्या वर्षी तर नव्याण्णव टक्के एफ आर पी ही आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. देशाच्या कुठल्याही राज्याने पन्नास टक्क्यापेक्षा जास्त एफ आर पी त्या ठिकाणी दिलेली नाही, पण महाराष्ट्रामध्ये नव्याण्णव टक्के एफ आर पी ही शेतकऱ्याला अदा करण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि हे करताना थोडी सक्ती आम्ही जरूर केली, पण त्यासोबत कारखान्यांना मदत करण्याचं धोरण देखील आम्ही ठेवलं. दोन हजार कोटी रुपयाचं पॅकेज आम्ही दिलं, सॉफ्ट लोनचं पॅकेज दिलं, केंद्र सरकारचं पॅकेज दिलं. केंद्र सरकारने यावर्षी तेरा हजार कोटी रुपयाचं पॅकेज दिलं, एक्सपोर्ट सबसिडी आपण दिली. वेगवेगळ्या प्रकारे ही मदत आपण त्या ठिकाणी केली आणि त्या मदतीच्या माध्यमातून आपल्याला एफ आर पी कशा प्रकारे देता येईल हा प्रयत्न देखील आपण केला. राज्य सहकारी बँक असेल तर त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्ती उचल कशी देता येईल हा प्रयत्न आपण केला. जे कारखाने अडचणीत होते त्या अडचण्यांना थोडं आउट ऑफ the way जाऊन काही मार्ग काढून काही हमी देऊन आपल्याला परत लोन कसं देता येईल याचा प्रयत्न आपण केला. आणि मोठ्या प्रमाणात हे सगळे कारखाने या ठिकाणी चालले पाहिजेत, ते सुरू झाले पाहिजेत असा प्रयत्न देखील आपण केला. पण हे सगळं करत असताना आज एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की भविष्य जे आहे ते असंच असणार आहे. केवळ साखरेच्या भरोशावर साखर कारखानदारांनी चालवणं हे आता अत्यंत कठीण आहे. सरकार मदत करू शकते, पण सरकारची देखील मदत करण्याची एक क्षमता आहे. आणि ज्या प्रकारे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतली परिस्थिती आपल्याला दिसते आहे त्यानुसार साखरेचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत एक कालचक्र आहे. तीन चार वर्षातनं कधीतरी चांगले होतात, पण दोन तीन वर्ष ते इतके खाली येतात की त्यातनं खूप अडचणी आपल्याला त्या ठिकाणी त्याचा सामना करावा लागतो. आणि म्हणून केंद्र सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले. एकतर सगळ्यात महत्त्वाचा निर्णय ज्याचा उल्लेख केला, मी स्वतः केंद्र सरकारकडे गेलो होतो आणि केंद्र सरकारला आम्ही सगळ्यांनी विनंती केली की आजपर्यंत मिनिमम सेलिंग प्राइस ही जी कायद्यातली तरतूद आहे या तरतुदीचा अवलंब कधीच झालेला नाही आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की जर मिनिमम सेलिंग प्राइसचा अवलंब तुम्ही केला तर साखर धंद्यातले जे इंटरमिजिएटरी आहेत, जे प्राइस व्होलॅटिलिटी आणतात, जे भावामध्ये बदमाशी करतात आणि ज्यांच्यामुळे कारखानाही अडचणीत येतो आणि शेतकरी अडचणीत येतो, आणि म्हणून अशा प्रकारची ही जी काही अवस्था आहे ही जर टाळायची असेल तर कायद्यामधली मिनिमम सेलिंग प्राइसची जी काही तरतूद आहे ती तरतूद तुम्ही अवलंबित करा आणि त्यातनं आपण मिनिमम सेलिंग प्राइस, मिनिमम विक्रीची किंमत ही ठरवा. आणि देशाच्या इतिहासात पहिल्यांदा केंद्र सरकारने एकोणतीस रुपयाची त्या ठिकाणी प्राइस ठरली आणि त्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं साखरेचे भाव जे काही स्थिर आहेत किंवा एका लिमिटपर्यंत आपल्याला दिसून राहिले आहेत ते जर नसते तर बावीस तेवीस रुपयाच्या वर हे साखरेचे भाव गेले नसते आणि अक्षरशः सगळे कारखाने आमच्या अडचणीत आले असते, कुठल्याही शेतकऱ्याला आपल्याला एफ आर पी त्या ठिकाणी देता आली नसती. आता मी पुन्हा केंद्र सरकारला विनंती केली आहे आणि त्या ठिकाणी सांगितलं आहे की किमान एकतीस ते बत्तीस रुपये ही आपण मिनिमम सेलिंग प्राइस करा, कारण ती केली की त्याच्यावर बाजार जाईल आणि त्यातनं थोडासा आमच्या शेतकऱ्यांना आणि कारखान्यांना विशेष मदत त्यातनं मिळेल. मला विश्वास आहे की त्याही संदर्भातला सकारात्मक निर्णय हा केंद्र सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे घेतला जाईल. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आज आपण कोजेन सुरू केला आहे. कोजेन असेल किंवा साखरेचे उपपदार्थ असतील, आज इथेनॉलच्या संदर्भात केंद्र सरकारने अत्यंत डायनामिक पॉलिसी आणली आहे आणि या पॉलिसीमुळे खरं म्हणजे साखरेवरचा सगळा ताण हा इथेनॉल काढून घेऊ शकतो अशा प्रकारची अवस्था आहे. खरं तर अटलजींचं जेव्हा सरकार होतं त्या सरकारमध्येच इथेनॉलची पॉलिसी आपण आणली होती, पण नंतरच्या कालावधीमध्ये दुर्दैवाने ती पॉलिसी एक प्रकारे बंद करण्यात आली. मी असं म्हणणार नाही की कुठल्या तरी लिकर लॉबीच्या दबावाखाली ती बंद केली किंवा अजून काय असेल, अनेक चर्चा, पण मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. मला एवढंच सांगायचं आहे की एक चांगली भूमिका अटलजींच्या सरकारनं आणली होती आणि त्यावेळेस ती जी इथेनॉलची भूमिका आहे ती जर आपण कायम ठेवली असती तर आज साखरेवर अशा प्रकारचं संकट आलं नसतं. पण आता पुन्हा नव्यानं सरकारने इथेनॉलची पॉलिसी तर डायनामिक केलीच, पण ज्याचा उल्लेख दादांनी केला की भी हेवीपासनं थेट इथेनॉल तयार करणं, आता खऱ्या अर्थानं हाच सगळ्यात मोठा उपाय आहे. साखर डोमेस्टिक मार्केटला लागते तेवढीच तयार करणं आणि इथेनॉल तयार करणं, आणि इथेनॉल तयार केल्याचा फायदा काय आहे? फायदा एवढाच आहे की आज पेट्रोल डिझेलमध्ये आपण आठ लाख कोटी रुपये परकीय चलन त्या ठिकाणी घालवतो, इतकं मोठं इम्पोर्ट आपण पेट्रोल डिझेलचं करतो, पण तेच पेट्रोल डिझेल इथेनॉलच्या रूपानं आमच्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये जर तयार झालं तर शेतकऱ्याला देखील त्या ठिकाणी भाव मिळेल आणि त्यासोबत देशाचं परकीय चलन वाचेल. आणि हे जे अन्य देश जे पेट्रोल डिझेल तयार करतात, ऑइल तयार करतात आणि सातत्याने भाववाढ करतात, यांना देखील आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल की तुमच्या भरोश्यावर आता आम्ही नाही आहोत, आमचा शेतकरी त्या ठिकाणी पेट्रोल डिझेल इथेनॉलच्या रूपानं तयार करतोय, त्यामुळे तुम्ही जर किंमत वाढवली तर तुमचं ऑइल घेण्याची आम्हाला आवश्यकता नाही आहे, आम्ही आमच्या शेतकऱ्याच्या शेतीतनं त्या ठिकाणी हे इथेनॉल तयार करू शकतो. त्यामुळे अतिशय चांगलं काम, राष्ट्रीय कार्य देखील त्या माध्यमातून होणार आहे, परकीय चलन देखील वाचणार आहे. आणि हे परकीय चलन जर वाचलं तर शेतकऱ्याच्या हिताकरता, गरिबाच्या हिताकरता आपल्याला अनेक योजना त्यातनं तयार करता येतील. आणि म्हणून मला असं वाटतं केंद्र सरकारने हा अत्यंत चांगला अशा प्रकारचा उपक्रम तयार केला आहे. अनेक लोक आता आम्हाला कारखान्याचे एक्सपान्शन करता त्या ठिकाणी विनंती करतायत. एकीकडे साखरेची अवस्था, दुसरीकडे एक्सपान्शन, आणि म्हणून मग आम्ही खूप त्याच्यावर विचार केला. एक्सपान्शन दिलं नाही तरी अन्याय आहे, दिलं तर त्या साखरेचं काय करायचा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही आता साधारणपणे बापू त्या संदर्भात उचित घोषणा लवकरच करतील, पण आम्ही साधारणपणे आता या संदर्भातला विचार करतोय की एक्सपान्शनची परवानगी आम्ही देऊ, पण त्याच्यामध्ये आम्ही अट टाकू की एक्सपान्शन करणाऱ्यांनी बी हेवीपासनं इथेनॉल तयार करावं, जेणेकरून उसाला भाव मिळेल, शेतकऱ्याचा फायदा होईल आणि साखरेचा जो प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो तो प्रश्न देखील उभा राहणार नाही. आणि मला विश्वास आहे, खरं म्हणजे आता मदनदादांनी सांगितलं की या ठिकाणी बी हेवी इथेनॉलची त्यांची जी परमिशन आहे दोन कारखान्यांची आली आणि एकाची सुटून गेली. मी लगेच त्या संदर्भात निर्देश देईल आणि दादा दोन दिवसामध्ये तुमच्या हातामध्ये ती परवानगी येईल अशा प्रकारचं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. कारण एकीकडे तुम्ही इतकं चांगलं काम करत असताना तुम्ही बी हेवीपासनं त्या ठिकाणी इथेनॉलची निर्मिती करताय म्हणजे आमच्या डोक्यावरचं बर्डन कमी करताय आणि शेतकऱ्याला फायदा देताय. अशा परिस्थितीमध्ये सरकारनं अत्यंत वेगानं कारवाई केली पाहिजे आणि म्हणून यात यापुढे कुठलीही दिरंगाई होणार नाही हा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू <clears throat> आणि अतिशय वेगानं अशा प्रकारच्या सगळ्या परवानग्या आपण देऊ. आणि मला विश्वास आहे एकदा इथेनॉलचं अर्थकारण तयार झालं, जसं आपण बघितलं की मागच्या काळामध्ये कोजेनचं एक अर्थकारण उभं उभं केलं आणि कोजेनमुळे हा जो काही लॉस साखरेमध्ये होतोय तो लॉस काही प्रमाणात भरून काढण्याचं काम हे कोजेनच्या माध्यमातून आपल्याला करता येत आहे. तशाच प्रकारे लॉसच होऊ नये अशा प्रकारची परिस्थिती इथेनॉलच्या अर्थकारणातून आपल्याला तयार करता येईल आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्र त्याच्यामध्ये अग्रणी असेल. आम्ही देखील त्या संदर्भात योग्य त्या योजना, योग्य ते फॅसिलिटेशन हे करण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे मला या निमित्ताने सांगायचं आहे, केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, सातत्याने आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न करतोय. मी मदनदादांच्या या वक्तव्याशी पूर्णपणे सहमत आहे की भारताला प्रगती करायची असेल तर भारतातल्या शेतकऱ्याची प्रगती झाल्याशिवाय भारताची प्रगती होऊ शकत नाही आणि म्हणून सरकारचं धोरण देखील सातत्याने हेच आहे. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की गेल्या तीन साडेतीन चार वर्षामध्ये आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याला थेट त्याच्या खात्यामध्ये केलेली मदत ही पन्नास हजार कोटी रुपयाची आहे. ही मदत आपण जर तुलना करून बघितली तर यापूर्वी कधीही एवढी मदत झाली नाही, इतकी मदत शेतकऱ्याच्या थेट खात्यामध्ये आम्ही केलेली आहे. त्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाचे प्रकल्प असतील, अगदी सातारा जिल्ह्यातले किंवा पश्चिम महाराष्ट्रातले जे सगळे बंद पडलेले प्रकल्प होते, या प्रत्येक प्रकल्पाला त्या ठिकाणी चालना देऊन ते सुरू करून त्याचं काम आम्ही सुरू केलं, त्याला पूर्ण पैसा दिला आणि त्या प्रकल्पांना आज आम्ही लॉजिकल एंडला नेतोय, ते प्रकल्प पूर्ण करतोय आणि लाखो हेक्टर जमीन ही आम्ही त्या ठिकाणी ओलिताखाली आणतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये गुंतवणूक करण्याचं काम आपण सुरू केलं आहे. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आज सातारा जिल्ह्यातला जो काही दुष्काळी भाग आहे या भागामध्ये देखील बागायती शेती, शाश्वत शेती कशी करता येईल हे आपल्याला आज पाहायला मिळत आहे. खटाव माणसारख्या भागामध्ये किंवा अगदी सोलापूर जिल्ह्याच्या सांगोल्यामध्ये आपण त्या ठिकाणी जाऊन जर बघितलं तर जलयुक्त शिवारमुळे मोठ्या प्रमाणात शाश्वत पाण्याची व्यवस्था आपण करू शकलो आणि त्यातनं आज बागायती त्या ठिकाणी आपल्याला बगीचे तयार झालेले दिसतात. वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे अगदी ॲपल बेर एक्सपोर्ट करण्याचं काम जिथे माळरान होतं तिथनं ॲपल बेर एक्सपोर्ट करण्यापर्यंत किंवा डाळिंब एक्सपोर्ट करण्यापर्यंत आज आमचा शेतकरी चाललेला आहे. आणि म्हणून आम्ही सातत्याने हा प्रयत्न केला की आपल्याला शेतकऱ्याला त्या ठिकाणी जर सक्षम करायचं असेल तर केवळ मदत आणि पुनर्वसनच्या माध्यमातून होणार नाही, आपली शेतीतली गुंतवणूक वाढवली पाहिजे. आणि गेल्या वर्षीचा जर आपण विचार केला तर गेल्या वर्षी आपण शेतीत जी गुंतवणूक केलेली आहे, साधारणपणे महाराष्ट्रात आपण तीस तेहतीस हजार कोटी रुपये करायचो, ती आता सदुसष्ट हजार कोटी रुपये प्रतिवर्षापर्यंत ही गुंतवणूक आपण नेली आहे की ज्या माध्यमातून शेतीमध्ये शाश्वतता आपल्याला आणता आली पाहिजे. मी या ठिकाणी बापूंचं देखील अभिनंदन करेन, त्यांनी सांगितलं एक गोष्ट खरी आहे, आज आम्ही मोठ्या प्रमाणात आमच्या ज्या सोसायट्या आहेत ते सक्षम करण्याचा प्रयत्न करतो आहोत. याचं कारण असं आहे की जोपर्यंत बाजार हा शेतकऱ्याच्या हातामध्ये येणार नाही आणि जर या सोसायट्या ॲग्री बिझनेस सोसायट्या म्हणून आपण जर त्याला डेव्हलप करू शकलो तर हा जो मध्यस्थ आहे या मध्यस्थाची भूमिका या सोसायट्यांना जर दिली तर शेतकऱ्यांनाही फायदा होईल आणि त्या ठिकाणी सोसायट्या देखील सक्षम होतील. आणि म्हणून राज्यामध्ये आम्ही एक नवीन प्रकल्प सुरू केला आहे. दहा हजार गावांमध्ये आम्ही हा प्रकल्प राबवतो आहोत. वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून आमच्या ज्या सेवा सहकारी सोसायट्या आहेत यांना ॲग्री बिझनेस युनिटमध्ये कन्व्हर्ट करायचं आणि त्यांना त्या प्रकारची ट्रेनिंग द्यायचं, इक्विपमेंट द्यायचे, त्यांची त्या ठिकाणी सक्षमता तयार करायची आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण बाजार जो आहे तो शेतकऱ्यांच्या हातामध्ये देण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करतोय. आणि मला विश्वास आहे की हे जे सगळे प्रयत्न आपण करतोय या प्रयत्नातनं शेतीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात शाश्वतता आणता येईल. आज जर आपण बघितलं तर आत्ताच अर्थसंकल्प झाला आणि या अर्थसंकल्पामध्ये विशेषतः जो गरीब शेतकरी आहे या गरीब शेतकऱ्याकरता एक चांगली योजना केंद्र सरकारने तयार केली. दरवर्षी पंच्याहत्तर हजार कोटी रुपये हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय हा केंद्र सरकारने घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आधार त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासोबत आज आमचे जे शेतमजूर आहे किंवा असंघटित क्षेत्रातले जे मजूर आहे, या मजुरांकरता देखील एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला. आमचे हे सगळे मजूर जन्मभर काम करतात, पण ज्या दिवशी त्यांच्या हातामध्ये ताकद राहत नाही, त्यांच्याकडे शेती नसते, उदरनिर्वाहाचं साधन नसतं आणि त्यामुळे या शेतमजूर असतील किंवा असंघटित क्षेत्रातले इतर मजूर असतील, यांची अवस्था अशी होते की त्यांना खाऊ घालायला देखील कोणी उरत नाही. अतिशय वाईट जीवन त्यांना जगावं लागतं आणि म्हणून त्यांना आधार देण्याकरता त्यांना प्रतिमाह तीन हजार रुपये पेन्शन मिळेल अशा प्रकारची योजना ही देखील आता केंद्र सरकारने तयार केली आहे. आणि मला असं वाटतं की शेवटचा जो माणूस आहे या माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या अनेक योजना, मग ती उज्ज्वलासारखी गॅसची योजना असेल, उजालासारखी इलेक्ट्रिक कनेक्शनची योजना असेल, घरकुलाची योजना असेल, या प्रत्येक योजनेतनं जो आमचा शेतकरी आहे, जो आमचा सामान्य माणूस आहे, जो ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस आहे, याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून चाललं आहे. आणि मला अत्यंत आनंद आहे की आपल्यासारखी मंडळी दादा या सगळ्या प्रयत्नांमध्ये खूप आपलं देखील या सगळ्या कामातनं सहकार्य आम्हाला मिळतं, कारण शेवटी अशा प्रकारची एक संस्था जेव्हा उभी राहते त्यावेळी त्यातनं संपूर्ण ग्रामीण अर्थकारण या ठिकाणी उभं राहतं. खरं म्हणजे या ठिकाणी येण्याचा निर्णय मी घेतला आणि तो जाहीर केला त्यावेळी अनेकांनी भुवया उंच केल्या की नेमका कार्यक्रम कशा करताय. पण मी प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी येत असताना बाबा दादांना भाजपमध्ये घ्यायचं आहे अशा मानसिकतेतनं या ठिकाणी आलो नाही. चांगले काम करणारी व्यक्ती आहे, त्याच्याकडे आपण गेलं पाहिजे, त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे, याकरता आम्ही आलो. आता हे खरं आहे की बापूंनी तुमची सगळ्यांची परवानगी घेतली, मला विश्वास आहे, मी काही या हे राजकीय मंच नाही, याच्यावर राजकारण बोलणार नाही, पण मला एका गोष्टीचा विश्वास आहे की मदन दादा हे नेहमी जनतेच्या विचारानं चाललेले आहेत, जनतेला काय पाहिजे हे ते नेहमी करतायत. त्यामुळे आता जनतेचं काय मत आहे हे दादा तुम्ही बघितलं आहे, त्यामुळे मी काही म्हणणार नाही. जनता जे म्हणते आहे त्याचा उचित निर्णय तुम्ही कराल हा मला विश्वास आहे. आणि शेवटी तुम्ही इतकं आमचं स्वागत केलं, सत्कार केला, इतकं चांगलं मानपत्र दिलं, पण एक गोष्टीत थोडी कंजूशी झाली, ती अशी झाली की तुम्ही असं म्हणालात की तुमच्या उर्वरित कारकिर्दीला मी शुभेच्छा देतो. दादा उर्वरित नको, पुढच्याही कारकिर्दीला हवी आहे. आणि त्या पुढच्या कारकिर्दीला शुभेच्छा देत असताना तुमच्या असं आपण सोबत काम केलं आहे दादा, मी तुम्हाला काम करताना बघितलेलं आहे, आपण विधानसभेमध्ये किती तडफेनं त्या ठिकाणी वागत होता ते मनात न पाहिलं आहे. तुम्ही केवळ राजकारणी नाही आहात, तुमच्या मनामध्ये सामान्य माणसाबद्दल तळमळ आहे, त्याच्यामुळे असे तळमळीचे लोक अनेक वेळा विधानसभेमध्ये आम्हाला तुमच्यासारखी माणसं दिसत नाहीत तर दुःख होतं की अशी तळमळीची माणसंही तिथे असली पाहिजेत, जी जनतेची आहेत, जी जनतेचा विचार त्या ठिकाणी मांडतात. आणि म्हणून मला विश्वास आहे की तुम्ही मला पुढची शुभेच्छा द्याल, मी तुम्हाला पुढची शुभेच्छा देईल आणि आपल्या शुभेच्छा एकत्रितपणे विधानसभेमध्ये जातील, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा किसनवीर परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आम्ही पूर्णपणे या परिवाराच्या पाठीशी उभं राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्नेह संवादाच्या.